तुम्ही पाहताय खेळ माझा. राज्य शासनाच्या वतीनं होत असलेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणजे डीएसओ स्पर्धांचा कारभार किती ढिसाळ असतो याचा आणखी एक नमुना पुन्हा पाहायला मिळाला. Mumbai तल्या सेंट मेरी शाळेत नुकत्याच आयोजित राज्यस्तरीय डीएसओ Judo स्पर्धेचा अनुभव शालेय खेळाडू आणि त्यांच्या पालकांनाही मनस्ताप देणारा ठरला. या स्पर्धेच्या ठिकाणी खेळाडूंसाठी आवश्यक सोयीसुविधा आणि प्रथमोपचारांची व्यवस्था नव्हतीच, पण क्रीडाधिकारी धनराज मोटघरे यांनी दिलेली वागणूकही अपमानास्पद होती अशी तक्रार पालकांनी केली आहे. पाहूयात आमचा स्पोर्ट्स प्रतिनिधी चैतन्य पिंपळखरेनं पालकांशी बातचीत करून सादर केलेला रिपोर्ट.
मला सांगा की नेमकं तुम्ही कुठून आलायत आणि गेले 2 दिवस या कालपासून ही स्पर्धा सुरू झाली आहे आणि नेमकं तुम्हाला कशा प्रकारे त्रास सहन करायला लागतो आणि नेमकं सगळं इथे व्यवस्था कशी आहे, काय सांगाल याच्याविषयी?
आम्ही आलो आहे नागपूरहून. आम्हाला जे पत्र मिळालं होतं शासनाकडनं, म्हणजे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट अथॉरिटीकडनं, त्या पत्रात मेन्शन असं होतं की तुमचं रिपोर्टिंग मुलींचं जे आहे ते 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानुसार आम्ही सगळ्यांनी आपापलं रिझर्वेशन केलं. खूप ऐन वेळेवर स्पर्धा ठरल्या होत्या, त्यामुळे काही मिळाले, काही तात्काळमध्ये आले, काही मुलं बसून आले. असं करत आम्ही सकाळी दुरांतोनी इथे पोहोचलो आणि त्यानंतर जो वेन्यू सांगितला होता त्या वेन्यूवर आम्ही आलो. इथे आल्यानंतर जे स्पोर्ट्स ऑथॉरिटी आहेत मोटघरे म्हणून, त्यांना आम्ही फोन केला की आम्ही इथवर पोहोचलो आहे, आता पुढची व्यवस्था कशी काय. तेव्हा आम्हाला इथे पोहोचल्यानंतर उत्तर मिळालं की संध्याकाळी 5 नंतर आपल्याला वेन्यू मिळणार आहे, त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. मग आम्ही परत विचारलं की आम्हाला पत्रात मेन्शन केलेलं आहे की तुम्ही 5 वाजेपर्यंत रिपोर्टिंग करा, आता आम्ही सकाळी आलो, आम्ही काय करायचं. त्यांचं उर्मटसारखं उत्तर हे होतं की हे Mumbai आहे, तुमच्यासारखी क्रीडा संकुलं आमच्याकडे नाहीत, त्यामुळे तुमचं तुम्ही बघून घ्या. मला सांगा, 16 लहान मुली आम्ही सोबत घेऊन आलो आहे, सगळ्या बायका आम्ही सोबत आहोत, अशा वेळेला आम्ही कुठे जायचं? मग शेवटी आम्हीच आमचा विचार केला आणि एका गार्डनमध्ये बसलो. तिथे सुधाकर भाऊ म्हणून एक जण होते, त्यांनी आमची चौकशी केली की तुम्ही का बसले आहात, काय झालं. आणि आमचा प्रॉब्लेम सांगितल्यानंतर त्यांनी आमच्या टीमला एक खोली दिली जिथे आम्ही आमचं सामान सुमान ठेवलं. पण आमच्यासोबत अशा कितीतरी टीम आलेल्या होत्या की ज्यांना काहीच पर्याय नव्हता. ते सगळ्यांनी फुटपाथवर सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपला वेळ घालवला.
जे इंजर्ड होतात मुलं त्यांना कुठलाही फर्स्ट एड इथे नाही. काल 2 मुलं इंजर्ड झाल्यात. मुली अक्षरशः म्हणजे कॉलरबोन तिचं सरकलं होतं, पण काहीही सोय नाही. तिला फक्त बांधून दिलं आणि नंतर त्यांना सुपर्द केलं पालकांना किंवा टीचर्सला, ते जातील आणि बघतील. पण मला म्हणजे DSOनी इंटरफेअर केलेलं नाही दिसत आहे.
मी कोल्हापूरवरून आलो आहे. मी मंगेश शिरोडकर. आणि इकडे आता बघतोय आम्ही की इथे त्यांच्या व्यवस्थेमध्ये फक्त टेबल्स टाकलेत, पण डॉक्टरचं टेबल नाही आहे, एक डॉक्टर नाही, एखादी ॲम्ब्युलन्स नाही. एखादी इमर्जन्सी लागली तर ते फक्त प्राथमिक उपचार करतात, गळ्यात हात बांधतात आणि ते पुढे त्यांना सुपूर्द करतात पालकांकडे.
मी कैलास पाटील नाशिकहून आलो आहे.
काल 5 वाजता, सायंकाळी 5 वाजता इथं रिपोर्टिंग होती, परंतु जेव्हा आम्ही आत आल्यानंतर आधी एंट्री केली, एंट्री केल्यानंतर रिपोर्टिंग झालं आणि रिपोर्टिंगनंतर 8 वाजता आम्हाला रूम मिळाल्या. बरं, ज्या रूम मिळाल्या होत्या त्याच्यात मुलींच्या पण व्यवस्था होती. मुलींना दुसऱ्या रूममध्ये आम्हाला शिफ्ट करावं लागलं आणि मग आमच्या मुलांची व्यवस्था केली. एका विभागाचे जवळपास 35 ते 40 विद्यार्थी एकाच रूममध्ये होते. आजूबाजूला सगळी बाकं लावलेली होती की ज्या ठिकाणी फक्त 10 खेळाडू झोपू शकतील अशा ठिकाणी 25 खेळाडूंना झोपावं लागलं. आणि व्यवस्था पाहिजे तेवढी एवढी खास नव्हती. ते एक सतरंजी टाकून दिली, तुम्हाला कसं झोपायचं ते तुम्ही ठरवायचं. आंघोळीची व्यवस्थित व्यवस्था आणि फक्त जे संडास बाथरूम ती एक व्यवस्था आहे, बाकीची व्यवस्था कुठलीही नाही.
सर, मी कोल्हापूरहून आलो आहे. मी कोल्हापूरहून जवळजवळ 500-600 किलोमीटरहून अंतराहून आलो आहे. आम्हाला येण्यासाठी बस किंवा रात्रीचा प्रवास करून इकडे 6-7 वाजता यावं लागलं. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला म्हणजे सांगितले की तुम्हाला आता काय हे नाही, ज्या वेळेत त्यांनी सांगितलं त्यावेळेत आलो होतो आम्ही, परंतु 8-9 वाजता आमची वजने घेतली. तोपर्यंत मुलांना न जेवता न खाता इथं राहावं लागलं. त्याच्यानंतर एक म्हणजे विभागीयकडून किंवा ह्याच्याकडून सर किंवा पालक येतात, त्यांना सरळ सरळ म्हणतात की तुम्हाला इथं जेवण मिळत नाही, फक्त अलाउड फक्त मुलांसाठी. त्या आता मुलग्याला ज्या घेऊन येतोय पालक, जवळजवळ 100-1000 किलोमीटरवरून घेऊन येतोय तो, त्या मुलग्याच्या पालकांना जायचं कुठं संध्याकाळचं.
मैं नागपुर से आई हूँ। मैं अंडर 14 हूँ और मेरा नाम ईशा है। और यहाँ पर जो बाथरूम है ना, वहाँ पर हम लैट्रिन में नहाते हैं और लैट्रिन में नहाते हैं यहाँ। और हम लोग को कुछ भी, और यहाँ पर जो खाना है ना, और आज लड़कों को ही मिला और आज लड़कियों को नहीं मिला खाना।
माझं नाव केतकी अमित गोरे आहे. मी 11 वर्षाची आहे. माझं वेट प्रॉब्लेम होतं, मला वेट कमी करायचं होतं.
यांचा पण विचार घ्या.
तेव्हा वेळ दिलेली होती की 5 वाजता रिपोर्टिंग होतील आणि 6 वाजता वेट तुमचं स्टार्ट होईल. तर 5 ते 7 वाजतापर्यंत रिपोर्टिंग झाली, 8 वाजता वेट स्टार्ट झालं. पहिले मोठ्या लोकांचं वेट घेतलं, मग आमचं घेतलं. त्यामुळे मी इतकी कमजोर झाली होती की माझ्यात काहीच स्टॅमिना नव्हता उरला. त्यामुळे माझ्या आज गेममध्ये खूप परिणाम झाला.
तू काय सांगशील?
मला तर एकच सांगायचं की टुर्नामेंट्स अशा जागेवर कशाला घ्यायला पाहिजे आणि एवढ्या उन्हामध्ये कोण खेळू शकते? आमचा पूर्ण स्टॅमिना पूर्ण चालला गेला आणि आमचे वेट खूप लेट घेतले. आम्ही 3-3 4-4 दिवस उपाशी होतो. आम्ही म्हणत पण होतो त्या लोकांना की आम्ही 3-3 4-4 दिवस उपाशी आहे. रेफरी पण ते लोक पण म्हणत होते आम्ही पण उपाशी आहे म्हणे, तुम्ही लोक काय करताय म्हणे, तुम्ही पण उपाशी आहे, आम्ही पण उपाशी आहे म्हणे. आमचे सगळ्यात आधी मोठ्या लोकांचे वेट घेतले, मग आमचे वेट घेतले. तिकडे सगळे चक्कर येऊन पण पडत आहे, पण सगळे काय म्हणताय, हो पडत आहे तर पडू द्या, आम्ही कशाला घेऊ.
राज्यस्तरीय स्पर्धा असून सुद्धा ही अशी हालत चालू आहे. आमचा एकच म्हणणं आहे की राज्यस्तरीय स्पर्धेवर चांगला वास ठेवून चांगले मुलं घडवून नॅशनल जर आपण देशाबाहेर जाणार आहोत, अशा जर ह्या मॅचेस जर असं जर वातावरण होत असलं तर आपल्या भारत देशाचं होणार काय?
काल माझ्या मुलीला मेडल मिळालं आणि तिची नोंदणी करण्यासाठी मी धनराज मोटघरे म्हणून क्रीडा अधिकारी आहे त्यांच्याकडे गेले. त्यांनी म्हटलं काय सर डॉक्युमेंट काय लागणार आहेत, कसे लागणार आहेत, तर तेव्हा त्यांनी मला प्रोसिजर सांगितली, तुम्ही 3 फोटो द्या. मी त्यांना 3 फोटो दिले आणि म्हटलं आणखीन काय करायचं, तर म्हणे मुलीचं नाव सांगा. म्हणून मी त्यांना माझ्या पोरीचं नाव सांगितलं, केतकी गोरे. यावर तो अधिकारी उर्मटसारखा म्हणतो, तिला बाप नाही आहे का? मग हा शब्द योग्य नाही. एका अधिकाऱ्यांनी एका खेळाडूशी असं बोलणं हे कुठल्या या अधिकाऱ्यांना शोभतं? मला असं वाटतं शासनाने अशा स्पर्धाच घेऊ नये ज्या त्यांना झेपत नसतील.
मला सांगा, तुम्ही सरकारला किंवा सरकारच्या कोणी प्रतिनिधींना किंवा अजून कोणाला या सगळ्या गोष्टींची तक्रार केली आहे का, किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही उत्तर मिळालं आहे का?
काल मी मुख्यमंत्री पोर्टलवर एक कंप्लेंट लॉग केलेली आहे आणि मी पॉझिटिव्ह आहे की त्यांच्याकडनं रिस्पॉन्स येईल.